निजभक्ता ते सकळी सांगिता दयाळुत्वा काय झाली.
अरे रामा, तुला त्या ठिकाणी सगळ्यांची दया येऊ लागली लंकेतील लोकांची, पण आज तुझे सगळे भक्त सखा लक्ष्मण रणांगणामध्ये सोडून आलास. मग तुला आता दयाळूपणा, तुझा दयाळूपणा कुठं गेला? तुला त्यांची कशी दया आलेली नाही?
स्वर्गी चिंतती सुरवर रावणा मारील रामचंद्र, बंद सोडवील समग्र निरंतर वाट पाहती.
अरे रामा, रणांगणात तर भक्त आहेतच, पण असणारे स्वर्गामध्ये देव सुद्धा त्या क्षणाची वाट पाहून आहेत की आमचा राम कधी रावणाला मारील, कधी असणारा आम्हाला बंदी खाण्यातून रावणाच्या मुक्त करेल. सगळ्या ऋषी मुनीला तुझ्या या विजयाची असणार वाट आस लागलेली आहे, ते वाट पाहत आहेत.
ऋषी वाल्मिकाच भाषण गताती सुरस, राम मारील रावणास त्या बोलास साच करी.
अरे रामा, कमीत कमी या तरी गोष्टीचा विचार कर, ज्या वाल्मिकांना असणार दहा हजार वर्षापूर्वी तुझ्या कथेचं वर्णन केलं आणि ती कथा तरी सत्य व्हावी या गोष्टीचा विचार करून तू परत चल.
आपला आपण आपला आपण करीत राहायचं.
प्रतिपाळावे वेदासी संरक्षावे पुराणासी, नुलंगावे ऋषी वचनासी प्रज्ञायसी श्रीरामा.
आ, अरे देवा, तुझी प्रतिज्ञा आहे काय?
निवृत्ती संघ सूचक वाचकाला गंगाधर मामा बसवा. आता लगेच
वेदांना जे वेदामध्ये जो सांगितलेलं आहेस, पुराण ज्या प्रकारे तुझं वर्णन करतात त्या प्रकारे तू वागलं पाहिजे आणि असणार वाल्मिकानं जे लिहिलंय ते सत्य केलं पाहिजे. आणि म्हणून वाल्मिकानं असं लिहिलेलं नाही की राम रणांगणामध्ये लक्ष्मणाला सोडून पळून येईल म्हणून तुला यावं लागल.
ते प्रतिज्ञा साच करी रावणाचे जिभे मारी, शरणागताचा कैवारी निज भक्ता करी उल्हास.
अरे देवा, बोलीला वाल्मिक तैसेची करीन, ही तुझी प्रतिज्ञा आहे आणि ती प्रतिज्ञा सत्य कर. रावणाला मार आणि असणारा जो संरक्ष आपलं शरण आलेला बिभीषण आहे त्याला असणार सांभाळ आणि अशा प्रकारे तुझी प्रतिज्ञा सत्य कर.
अशोकवाटिके माझारी आडकली सीता सुंदरी, तिची सोडविना जड करी अभिषेक करी विभीषण.
आणि देवा, त्या अशोक वाटिकेमध्ये असणार सुंदर असणारी सीता अडकून पडलेली आहे रावणाच्या ताब्यात. त्या रावणाला मारल्यानंतर सीतेची सोडवणूक करायची आहे आणि जी वाळूची लंका बिभीषणाला तू राज्याभिषेक केलेला आहेस त्याला ती खरी लंका असणार द्यायची आहे.
तुझी आन रघुनाथा पाऊलही न घालावे, सर्वता तुझ विना मी सकळ व्रता, असरता भूमी
अरे रामा, आमच्यात बळ आहे पण तुझ्यामुळे ते बळ आमच्यामध्ये आहे. तुला सोडून आम्हाला एक पाऊल सुद्धा चालावं वाटत नाही आणि म्हणून तुझ्याशिवाय आमचं सगळं जीवन, आमचा सगळा पुरुषार्थ व्यर्थ आहे रामा, म्हणून असणार तुला यावं लागेल.
किती पाहासी बाण कासयासी धरिसी बोण, तुझ वीर न करी गमन, हे तिथी प्राणाता सांडिन.
म्हणून हे रामा, तुझ्याशिवाय असणार आमचं जीवन निष्क्रिय आहे. तू सोबत यावं लागेल आणि जर तू नाही आलास तर मी या ठिकाणी माझा प्राण त्याग करेन.
नमन तुझ्या पायासी लोटांगण चरणासी, बहुत झालो कासाविसी रवी उदासीन वसता.
अरे रामा, तुझ्या पायावर साष्टांग दंडवत घेतो, तुझे पाय धरतो आणि तू मात्र माझ्या बरोबर चालावं, त्याशिवाय असणार मला स्वस्थता चैन मिळणार नाही.
अश्रू आले दोई डोळा, गात्र कपती चळचळा, सर्वांगी स्वतः चालिला, कपी विकळ जाऊ पाहे.
भक्तीच्या उत्कटतेची अवस्था ही आहे. हनुमंतराय बोलत आहेत म्हणजे उगा बोला म्हणून बोलत आहेत, पोट तिडकीनं हृदयापासून बोलत आहेत आणि म्हणून रामाला बोलता बोलता, भरताला बोलता बोलता हनुमंताची अवस्था अशी.